आणि सुटला.
गाड्या सुटल्या.
सेमी फायनल 2 सुटला.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2चा रण संग्राम चालू आहे. कोण ठरतोय दुसऱ्या सेमीचा विजेता? पहिली गाडी फायनलच्या गुलालाची मानकरी होणार आणि दुसरी गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकरी. अतिशय सुंदर अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली आड्या लखन ड्रायव्हर आणि पड्याल मोरा ड्रायव्हर मध्ये.
आणि या ठिकाणी लक्षात घ्यायचंय, निकाल थर्ड अंपायरकडे गेला आणि थर्ड अंपायरकडे जातो म्हणजे नक्कीच काहीतरी खाली त्यांना दिसलं नसणार आहे व्यवस्थित किंवा गाडी इकडे तिकडे झाली असणार आहे, त्यामुळे या ठिकाणी तो व्हिडिओची मदत घेऊन निकाल दिला जातो आहे. गाडी क्रमांक सेमी 3 लावून घ्या. 1 होते छत्र छाया प्रतिष्ठान रड्डे, स्वर्गीय छाया सुपनर माजी सरपंच रड्डे तालुका मंगळवेढा यांच्या स्मरणार्थ मास्तर आणि विटेकरांचा चेंडू. 2 होते सिद्धनाथ कुमारी क्रिश्वा अनिकेत सावकार खरसुंडी. 3 होती आकाश राठोड पन्हाळा हौशा. 4 होती ज्योतिर्मसन सुरेश तात्या कदम आंधळी मावाचे जुगलबंदी व्यापूर आंधळी. 5 होते नगराध्यक्ष अनिल गडाळे मंगळवेढा हिंगणगावकरांचा पिले आणि दुर्गळवाडीकरांचा बजरंग. 6 होते ज्योतिर्मसन कुमारी शौर्या संग्राम साळुंके काले शेनोलीकरांचा वशा आणि शंकर. आणि 7 होते देवराज सेती फार्म अमरापूरकरांचा भावल्या. हा सेमी 3 सुटण्यासाठी सज्ज.